बेळगावातील एम व्ही हेरवाडकर शाळेच्या वतीने राज्य व राष्ट्रीय स्तरावरील तसेच मिनी ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये विजयी ठरलेल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींच्या सन्मानार्थ भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. टिळकवाडी विभागातून काढण्यात आलेल्या या रॅलीत राष्ट्रीय स्तरावर चमक दाखवलेल्या विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी कुस्तीमध्ये कल्याणी आंबोळकर, जलतरणात तन्वी कारेकर, शूटिंगमध्ये राशी हलबावी तसेच बुद्धिबळात गीतेश सागेकर या विद्यार्थ्यांचा गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माननीय दिलीप चिटणीस, डॉक्टर अजित कुलकर्णी, राजेश शिवलकर, ज्ञानेश कलगडगी, एस वाय प्रभू, अलका कुलकर्णी, हेमांगी प्रभू, गायत्री गावडे, पंकज शिवलकर, प्रवीण पुजार, यशस्वी देशपांडे तसेच शाळेच्या प्राचार्या शोभा कुलकर्णी यांची उपस्थिती लाभली. दरम्यान टिळकवाडी पोलीस स्थानक विभागाचेही सहकार्य यावेळी मिळाले. शनिवार दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक साडेनऊ वाजता या रॅलीला प्रारंभ करण्यात आला. प्रमुख पाहुणे दिलीप चिटणीस यांच्या हस्ते या रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. सदर रॅलीत शाळेचे राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील क्रीडापटू, मिनी ऑलिम्पिक विजेते, फादर एडी फुटबॉल चषक, युनायटेड गोवन्स चषक, दासप्पा शानबाग क्रिकेट चषक, हनुमान चषक, हॉकी चषक तसेच बॅडमिंटन, धावणे, शूटिंग, चित्रकला आणि इतर विविध स्पर्धेमध्ये यश संपादन केलेले सर्व विद्यार्थी सहभागी झाले होते. यासोबतच एन सी सी, बँड पथक आणि शिक्षक वर्गही रॅलीमध्ये सहभागी होता. रॅलीची सुरुवात एम व्ही हेरवाडकर शाळेतून करण्यात आली. त्यानंतर ही rally Khanapur road, Tilakwadi main road, R P D college corner, Goa west circle, Shukrawar Peth, Deshmukh road, Somwar Peth, जी जी चिटणीस शाळा मार्गे पुन्हा एम व्ही हेरवाडकर इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दाखल झाली. या रॅलीचे संपूर्ण नियोजन एम व्ही हेरवाडकर हायस्कूलचे सर्व शिक्षक, विद्यार्थी तसेच बेळगाव जिल्हा प्राथमिक शिक्षण समितीचे व्यवस्थापन सदस्य यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते.